Everyone, good morning and welcome back to my new vlog. तर अजून पण मी माहेरीच आहे, म्हणजे की मी गेली होती आईंच्या बड्डेसाठी तिकडे थोड्या वेळासाठी, मामाच्या घरून जाऊन आली मी. त्याच्यानंतर मग नेक्स्ट डेला आम्ही आईंचा बड्डे केला, बड्डेसाठी गेली होती आणि परत मम्मीच्या इकडे आली. आजीची मस्त झोप चालू आहे इकडं, काम नाही आहे काही. आणि इथे माझ्यासाठी फटाके मी रात्री अजून आहे खूप सारे, रात्री मला वाजवायचे होते पण पाऊस चालू झाला त्याच्यामुळे काही मला जमलं नाही. इकडे आजीची देवपूजा झाली आहे मस्त. आता इथे मी थोडीशी रांगोळी काढून देते. मम्मी पण रेडी आहे आवरून, आम्ही चाललो. मम्मीला किरपोळी झाली आहे ना ग?
हा ना बाई, डोळ्याला लावतो ना.
तर किरपोळी लसूण लाव तिला, लसूण. आणि आजीला टीव्ही लावून देतो आता आम्ही. आजी टीव्ही बघत बसेल आणि आम्ही चाललोय मम्मी मी जातो जरा फेरफटका मारून येतो बाहेर. इथे आधी मी थोडीशी रांगोळी काढून देते. आणि हे बघा, मी इथे आज मी इथे छोटीशी रांगोळी काढून दिली आहे आणि गुलाबाचे फुलंच नाही आणले आजीने आज.
आज गुलाबाचे फुलंच नाही सापडले. छान काढली. हॅपी दिवाळी सर्वांना.
मम्मी पण रेडी झाली आहे आणि आता आम्ही दोघी चाललोय बाहेर. जाऊ म्हटलं कुठेतरी, घरात तरी कामं बसायचं. मस्त जेवण कर, आम्ही चाललोय आता.
हा हा, करते करते.
तर आता मी पण इकडे रेडी झाली आहे मस्तपैकी आणि चालली आम्ही दोघी, मम्मी मी जातो आता. बघू कुठे जाणार आहे आम्ही, काय करतो. प्लॅन तर काही नाही आहे पण चाललोय असंच. सो बघत राहा. मी आली आहे माझ्या एका आजीच्या घरी, म्हणजे आजीची बहीण आहे, पप्पांची मावशी, तिच्या घरी आले तिला भेटायला. ती त्या दिवशी आली होती मम्मीच्या इकडे मला भेटायला, पण ती काही भेटली नाही, त्याच्यामुळे मी आली आहे. सो मी आली आणि आजीला असं झालं की ही पहिल्यांदाच आली आहे असं तसं. मग तिने लगेच माझ्यासाठी मसाले भात बनवते. तिला खूप सांगितलं की नको करू नको करू, पण आता आजी आहे शेवटी. सो म्हटलं ठीक आहे चलो, तर बघूया आपण. इकडे मुलांचं खेळायचं काम चालू आहे. गाडी गाडी. बरेच झाडं पण आहे आजीच्या इथं. हे पण आहे की शोचं गुलाबाचं पण झाड आहे मस्त, त्याला गुलाब आलेले. बाकीचे पण बरेच झाड आहे फुलांचे वगैरे. इथे छोटासा महादेवाची पिंड आहे, नंदी आहे. बरंच असं मळ्याकडचं वातावरण आहे. हे बघा पेरूला छोटे छोटे पेरू पण आले आजीच्या इथे. पेरूचं पण झाड आहे, छोटे छोटे पेरू पण आलेले. आणि इकडे जास्वंदीचं पण झाड आहे, ही मोठी अशी जास्त गुच्छावाली जास्वंद आहे. आणि ह्या पोरांचं चालू आहे खेळायचं काम. काय बनवताय त्यांनाच माहिती. काय बनवताय रे तुम्ही? बैलगाडा बनवायचा आहे त्यांना. इथे शोसाठी मस्तपैकी विठ्ठल रखुमाईची मूर्त आहे, लाइटिंग वगैरे लावलेली त्याच्यामध्ये, छान आहे. एक यांचा गाडा रेडी झाला बैलगाडीसारखा, दोन सायकलचे चाक लावून दिले. आणि आता कसं करणार त्याला, काय लावणार आहे? हे लाकूड, हे हा बांबूच लावायचं आहे का? छोट्या मुलांचं भारी काम असतं सुट्ट्यांमध्ये, मस्तपैकी अशी काहीतरी खेळत बसायचं. सगळ्यांचं चालू आहे. त्यांनी बैलगाडी सारखं थोडंसं काहीतरी बनवलंय आणि त्यांचं खेळायचं काम चालू आहे. छोटे मुलं खरंच मजा करतात, कारण की त्यांच्या डोक्यात तेच असतं की आपल्याला फक्त काहीतरी खेळायचं आहे. बालपण खरंच भारी असतं.
तर मग इथे मी माझ्या छोट्या भावांना ओवाळत होते, त्यांचं औक्षण करत होते. हे दोघंही माझ्या काकूचे मुलं आहे. एका काकूला दोन मुलं आहे, एका काकूला दोन मुलं आहे, असे दोघं दोघं असे चार मुलं. तर त्यांचं पण औक्षण केलं. त्यानंतर नानांना पण ओवाळलं. हे बघा, इकडे मसाले भात वगैरे सगळं रेडी आहे. आणि ही माझी आजी आहे, म्हणजे आजीची बहीण. तिने खूप आग्रह केला आणि मसाले भात बनवला आहे माझ्यासाठी स्पेशल. मम्मी आणि माझी काकू पण तिच्या माहेरी गेली आहे. इकडे तिचं किचन वगैरे आहे. इकडे तिचा छोटासा देवारा आहे मस्त. हे बघा छानपैकी असं. पण काकूच गेली माहेरी, तर आजीने माझ्यासाठी मसाले भात बनवला आहे मी पहिल्यांदा आणि खूप दिवसातून आली. सो तर मी आली आता घरी. गावात गेलो होतो थोडा वेळ, त्याच्यानंतर त्या आजीच्या घरून, आणि आता आली मी घरी. बाहेर तर अजून पावसाचंच वातावरण आहे, त्याच्यामुळे काही सुचतच नाही आहे, ऊन तर नाहीच आहे. आता मला काही भूक नाही इतकी जेवायला, बट बघते काहीतरी थोडंसं शेव चिवडा खाते आणि मला आईस्क्रीम खायची आहे, सो ती पण एन्जॉय करते. इकडे मल्हारचं जेवण चालू आहे, त्याला जेवायला दिलं आत्ताच दूध पोळी त्याची त्याची त्याचं चालू जेवण. मोलू खात असताना त्याला काहीच नको आहे दुसरं. मल्हार ओय, चलो त्याचं चालू आहे जेवण आणि मी असंच टाइमपास करत फिरतीये. मम्मी त्यांची झाडं बघतीये. सुट्टी असली की असं वाटतं ऑफिस परवडतं आणि ऑफिस असल्यावर असं वाटतं सुट्टी परवडती. असंच असतं जॉब करणाऱ्या लोकांचं काम.
इकडे पण झाड आहे, इथे पण गोकर्णाचं झाड आहे. इकडे मम्मी बसतीये नुसती, ना काम ना काही. इकडे माझी वहिनी आली आहे. मी लवकरच तुम्हाला काहीतरी बघायला भेटणार आहे पुढे, ते पण दाखवेल मी तुम्हाला लवकरच, कारण की आमच्यासाठी अजून काहीतरी एक स्पेशल आहे. सो आमच्याकडे एक नवीन पाहुणा येणार आहे आणि त्याच्यामुळे आमच्या पूर्ण फॅमिलीलाच आनंद आहे. सो आम्ही तो पण लवकरच तुमच्यासोबत शेअर करू. आणि इकडे मला देवाचा दिवा लावायचा होता, पण अजून 5च वाजले फक्त, मग फक्त लाईट लावून दिली आहे. आणि असं काही चाललंय. आणि मम्मी आज काय स्पेशल बनवणार आहे आमच्या दोघींसाठी, वहिनीला आणि माझ्यासाठी स्पेशल काय बनवणार आहे?
दाळबट्टी. दाळबट्टी.
दाल बाट. तर आता मम्मी माझ्यासाठी स्पेशल आणि वहिनी आली आहे, तर आमच्या दोघींसाठी मस्तपैकी दाल बाटी बनवणार आहे, कारण की आम्हाला असंच काहीतरी स्पेशल खावंसं वाटते त्याच्यामुळे. सो चलो बघूया आपण कशी होती दाल बाटी. हे बघा, इकडे मम्मी त्यांचा कंदील आहे आणि बाकीचे पण छोटे छोटे कंदील्स लावलेले आहेत. आणि पाऊस पण यायला सुरुवात झाली आहे. मला थोड्या वेळाने फटाके वाजवायचे, बट पाऊस यायला सुरुवात झाली. तर इकडे डाळ पण रेडी होतीये आणि इकडे बाटी थोडंसं त्याला वाफवण्यासाठी चाळणी ठेवली, त्याच्याखाली पाणी ठेवलं आहे, तर त्या बाट्या थोड्याशा वाफवून घ्यायच्या आहे. आणि इकडे मम्मीचं चालू आहे बाटीचं हे रोटी पोळी बनवून तिचे असे रोल करायचे, ते वाफवून घ्यायचं आणि मग त्याला कट करून कापायचे आणि तळून घ्यायचे. सो आता मी मस्तपैकी दाल बाटी एन्जॉय करते. मम्मीने माझ्यासाठी स्पेशल डाळ बाटी बनवतीये. पाऊस बघा, हा केव्हाचा सुरू झालेला आहे. इतका पाऊस आलाय की डायरेक्टली पाणी साचलंय. पावसाळा संपून किती दिवस झाले आणि हा पाऊस अजून चालू आहे. लोकांना दिवाळी पण आठवू देतोय की नाही काय माहिती. तर आता आम्ही मस्तपैकी जेवण करतो आणि आजच्या व्हिडिओची एंडिंग मी इथेच करते. आपला ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.